नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की बिग ब्रेकिंग न्यूज आली आहे. दहावी पासवरती केंद्र सरकारची नोकरी आहे आणि पगारही असा भरगच्च तुम्हाला इथे मिळणार आहे. लवकर फॉर्म तुम्हाला इथे भरायचा आहे. फॉर्म कधीपासून भरण्यासाठी चालू होणार आहे सर्व काही माहिती सांगतो. क्वालिफिकेशन तुम्हाला काय लागतं ते तुम्हाला थंबनेलला दिसलं असेल. सगळी माहिती तुम्हाला इथे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. वॅकन्सी किती आहे ते सुद्धा सांगतो तुम्हाला. पेपर हिंदीत होणार की मराठीत होणार ते सुद्धा सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचं आहे, ठीक आहे मित्रांनो. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी एक तुम्हाला अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत आहे बघत राहायचा आहे. पण बघा, तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि हा जो काही स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय या नंबरवरती मला कॉल कोणीही करू नका, कृपया करून कॉल कोणीही करू नका. फक्त व्हॉट्सअपला तुमचं नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्ही सुद्धा माझा नंबर दशरथ सर किंवा V.D All Exam नावाने सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट बघायला इथे मिळतील. त्याच्यामुळे नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं नक्की, या नंबरवरती मला नाव आणि जिल्हा सांगायचा. कृपया करून कोणीही कॉल करू नका, ही आपल्याला विनंती आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, नक्की तिथे मी तुम्हाला रिप्लाय करेल, ठीक आहे. तर बघा, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ते टेलिग्राम तिथे जॉईन करून घ्या, कारण महत्त्वाची माहिती टेलिग्रामवरती सुद्धा आपण शेअर करत असतो, ठीक आहे. बघा बरोबर, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, भारत सरकार, मिनिस्ट्री ऑफ रेल्वे, रेल्वे मंत्रालय. तर बघा मित्रांनो, ग्रुप डीची इथं भरती आलेली आहे रेल्वेमध्ये, रेल्वे ग्रुप डीची इथं भरती आहे. तर परवा जागा किती आहे म्हणाल तर आपले सर्वप्रथम तुम्हाला मी जागा सांगतो. जागा जवळपास पहिल्यांदा आल्या होत्या त्या बत्तीस हजार जागा आल्या होत्या. किती आल्या होत्या रे? बत्तीस हजार जागा आल्या होत्या. पण आता जवळपास अठ्ठावन्न हजार प्लस जागा मित्रांनो ग्रुप डीमध्ये रेल्वेच्या आलेल्या आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन तुम्ही थंबनेलला बघितलं असेल, दहावी पास लागतंय. आणि तुमचा पेपर हा जर कोणत्या भाषेमध्ये होणार असेल तर तो तुमचा मराठी भाषेमध्ये पेपर होणार आहे. याच्यासाठी सिलेबस म्हणाल तर बघा पोरांनो, याच्यासाठी सिलेबस मॅथ, रिजनिंग आणि विज्ञान वगैरे असतं. शंभर मार्काचा पेपर असतो तुमचा इथे. आणि याच्यामध्ये सांगायची गोष्ट म्हणजे विशेष अजून एक की याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण नाही आहे. काय इंग्रजी व्याकरण नाही आहे, पेपर मराठीत आहे. परत म्हणजे सा चांगली गोष्ट कोणती आहे ती पेपर तुमचा मराठीत असणार आहे. आणि मित्रांनो, केंद्र सरकारची नोकरी आहे, पगारही चांगल्या पद्धतीने राहत असतो. याचा फॉर्म कधीपासून चालू होणार आहे तुम्हाला सांगतो. आता एक गोष्ट लक्षात घ्या, फॉर्म हा तुमचा तेवीस जानेवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तर प्रत्येकाने जे पोलीस भरती वगैरे करत असाल त्या पोरांनी प्रत्येकाने हा फॉर्म भरा. आता तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये फिजिकलसुद्धा राहतं ग्रुप डीमध्ये. मला वाटतं इथं शंभर मीटर पस्तीस किलोचं, शंभर मीटर पस्तीस किलो ते वजन घेऊन चालावं लागतं, दोन मिनटं काहीतरी वेळ राहतो त्याला. आणि त्याच्यानंतर मुलींसाठी सुद्धा शंभर मीटर काय वीस किलो का काहीतरी वजन घेऊन चालावं लागतं. आणि त्याच्यानंतर पोरांसाठी एक किलोमीटर राहतं चार पंधरामध्ये आणि मुलींसाठी एक किलोमीटरच राहते पाच मिनिटात वगैरे I think. तर अशा पद्धतीने फिजिकलसुद्धा असतं, पण फिजिकल एवढं नॉर्मल राहतं. पहिला तुम्हाला पेपर क्रॉस करणं गरजेचं आहे. जर पेपर तुम्ही जर का इथे चांगल्या मार्काने क्वालिफाय वगैरे झालात तर तुमचं सिलेक्शनचे चान्सेस शंभर टक्के आहे. आणि विशेषतः म्हणजे याच्यामध्ये हाईट वगैरे काय मागितली जात नाही फिजिकलमध्ये. फिजिकलमध्ये हाईट वगैरे काय मागितली जात नाही, कारण मागच्या भरतीत मागितली गेली नव्हती बरं का. जी काय मागची भरती झाली तिच्यात मागितली गेली नव्हती. जर या भरतीत काही चेंजेस झालं तर आपण बघूया. तेवीस जानेवारीला रिक्रुटमेंट येईल, त्याच्या अगोदर रिक्रुटमेंट येईल, म्हणजे सगळं काही आपल्याला सर्व माहिती त्याच्या अगोदर येईल. पण तेवीस जानेवारीपासून फॉर्म भरायला सर सुरुवात इथे होणार आहे. आता बघा, त्याच्यानंतर तुम्हाला काय अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये इथे कमेंट करू शकताय की तुम्हाला जर काही अडचण असेल तर याच्यामध्ये तुम्ही कमेंटमध्ये मला कमेंट करून सांगू शकताय की तुम्हाला जे ज्या अडचणी असतात त्या आपण तुमच्या इथे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर आशा करतो परवा की संपूर्ण माहिती इथे तुम्हाला समजली असेल. काय अडचण असेल तर मला व्हॉट्सअपलाही मेसेज करू शकता, या नंबरवरती कॉल करू नका. परत एकदा जाता जाता सांगतो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि या नंबरवरती व्हॉट्सअपला मला नाव आणि जिल्हा नक्की तुम्ही तुमचा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करतो. तुम्ही सुद्धा माझा नंबर V.D All Exam किंवा दशरथ सर या नावाने नक्की सेव्ह करून घ्या. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.